नमस्कार मंडळी, तर कशा आहात सगळे? तर आम्ही आलो आहे आत्ता श्री संत शिरोमणी सावता महाराज संजीवनी समाधी मंदिर इथं आलो आहे. हे त्यांचं मंदिर आहे आणि इथली गोजूबावीची सर्व मंडळी दरवर्षी संत सावता मायाच्या पुण्यतिथी दिवशी इथं ज्योत आणण्यासाठी येतात. आणि ही सावता मायाची विहीर आहे. हे बघा कसली विहीर आहे. आपली बसू उठली आत्ता अशी, मी पण उठले आत्ताच, मी पण झोपले होते. आत्ताच सावता मायाच्या इथं पोचलो आम्ही एवढ्यात. आणि ह्या काय आहे कसं दाखवते तुम्हाला आणखी पुढे पुढे गेल्यावर. आणि आता हे ओपन डेअरी मंदिरमध्ये आता आपण जाणार आहोत. हे काय काय माहिती, इकडं काय काय माहिती. महाद्वार, इथून आम्ही आत जाऊ शकतो. आता चला आपण मस्त.
भंगोनेली माझे प्रेम एका दया म्हणा देवा, कोण भाग्य तुझी सेवा, तुझी सेवे वाचून नाही पाहता सुख कोठे.
कथा सांगायची चाललेली दिसते इथं.
फक्त संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडी. आणि म्हणून आयुष्यामध्ये जर आपल्याला कमवायचं असेल तर परमार्थ हे उत्तम साधन.
कृष्णाचं मंदिर दिसतंय शंकराचं,
माझ्या विद्यार्थ्यांना सुद्धा मी शिकवते वेळी ते मंदिरमध्ये मस्जिदमध्ये घेऊन जातात.
गणपती बाप्पा. हा चल पुढं.
इतकं अनुकरण प्रिय आहे बरं का. तशा पद्धतीचं अनुकरण जोपर्यंत
इकडं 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 बाळा, बाप्पाचं मंदिर इकडे.
तोपर्यंत भरगटलेला एकत्र येणार नाही. आणि एकत्र जर आला तर आम्ही जिवंत राहू, अन्यथा बाबाला योग ओळखणार नाही, योगाला बाप ओळखणार नाही.
छान मंदिर आहे. सावता
आणि याला जर आपल्याला जर एकत्र आणायचं असेल तर मारुतीचं खरंच अभिनंदन करतो. आणि प्रिय
परा हा चला या.
सत्संग आवडतो. खोटं बोलत नाही महाराजांसमोर. कपिलेश्वर मी आजपर्यंत पूर्ण पिक्चर कोणताही पाहिलेला नाही, कोणताही पिक्चर पाहिलेला नाही.
चला या.
मला नादच ध्यासच आहे मला. सुकणीमध्ये राहत नाही,
चला आपण प्रदक्षिणा
आणि त्याच्या रथातून मला इथपर्यंत माझं परम भाग्य,
मस्तपैकी. हा चला प्रदक्षिणा घालूया, प्रदक्षिणा.
आणि हेच परम भाग्य मला मिळावं हीच अपेक्षा.
माझा असला बेकार हुल्या झालाय ना, अक्षरशः मी काहीच केलं नाही, डोकंच विचारलं नाही. मला इतकं कंटाळा आलाय ना, जीव आलाय.
काही नको. आणि.
घर जरी बांधत असलं तरी लक्ष माझं इकडंच आहे.
चला तिथं बसू 5 मिनिटं.
बरोबर आहे. कोण म्हणाले काय म्हणाले काय देव कसल्याला सोडवलाय, कसल्याला चाललाय, खरंच पुण्य काही
ये. चला, झालं आपलं देवदर्शन, निघालो आम्ही.
मला कुठल्याही तुम्हाला मिळणार नाही हो.
दत्त महाराजांचं, दत्त महाराजांचे पाय भासते बाळा.
तेव्हा त्या विठ्ठले ते विठ्ठलाच्या कृपा करायला गेली आहे. त्यामुळं आपण कुठल्याही न लाजता इथं लाजायचंच नाही हो.
चला. वसुंधरा गेलं, वसुंधराला तर आंघोळच नाही घातली.
जे आहे ते देवतुल्य मानून आपण या ठिकाणी देवाची सेवा करतोय.
तुळजापूरमध्ये छोटीशी आंघोळ केली आपली देवदर्शनासाठी आणि कपडे नाही बदलली तर कपडे अंगावर वाळून बसली.
असं प्रत्येक घरामध्ये अखंड सेवा करा. तुम्हाला 100% त्याची पावती तुम्हाला दाखवते, हे मला पाहिजे.
चला, भासतंय भासतंय, पळा.
आणि म्हणून मी कधीही कुठलाही त्याग करेल, परंतु माझ्या देवाला मी कधीही विसरणार नाही.
चला या.
देव म्हणल्याबरोबर माझ्या अंगाला काट्यातून डोळ्यातून पाणी येतं. माझ्या देवा मला तू कधीच तुझा पाय खरंच. काय मला.